ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. कृष्णरूप पाहिल्यावर अर्जुनाला काय दिसलं? ओव्या आहेत 660 ते 666. विश्वरूप पाहून घाबरलेला अर्जुन कृष्णरूप पाहताच आनंदित झाला. त्याचा तो आनंद कसा होता त्याचं वर्णन केल्यावर ज्ञानदेव आता कृष्णरूप प्रकट झाल्यावर अर्जुन काय काय पाहू लागला त्याचं वर्णन करत आहेत.
मग सूर्याची या अस्तमानी, मागुती तारा उगवती गगनी, तैसा देखो लागला अवनी लोकांसहित.
मग सूर्य मावळल्यावर पुन्हा आकाशात चांदण्या प्रकट होतात, त्याप्रमाणे अर्जुन हा लोकसंग्रह सहित पृथ्वी पाहावयास लागला.
पाहे तव तेची कुरुक्षेत्र, तैसेची देखे दोही भागी गोत्र, वीर वर्षता ती शस्त्रास्त्र संघाटवरी.
अर्जुन पाहावयास लागला तो ते कुरुक्षेत्र तसेच होते. दोन्ही बाजूंना नातलग मंडळी तशीच पूर्वीप्रमाणे उभी होती आणि वीर शस्त्रांचे व अस्त्रांचे समुदायांचे समुदाय वर्षाव करीत होते.
तया बाणांची या मांडवा आतू, तैसाची रथू देखे निवांतू, धुरे बैसला लक्ष्मीकांतू आपण तळी.
त्या बाणांच्या मांडवात रथ तसाच पूर्वीप्रमाणेच स्थिर होता व घोडे हाकण्याच्या ठिकाणी लक्ष्मीकांत श्रीकृष्ण विराजमान झाले होते व आपण खाली होता.
एवं मागील जैसे तैसे, तेने देखिले वीरविलासे, मग म्हणे जियालो ऐसे जाहले आता.
पराक्रम हाच ज्याचा खेळ आहे त्या अर्जुनाने याप्रमाणे पूर्वी जसे होते तसे पाहिले. मग श्रीकृष्णास म्हणाला, आता मी जगलो असं मला वाटतंय.
बुद्धी ते सांडोनी ज्ञान, भेणे वळघले रान, अहंकारेसी मन देशधडी जाहले.
माझे ज्ञान बुद्धीला सोडून भयाने रानुमाळ झाले होते आणि मन हे अहंकारासह परागंदा झाले होते.
इंद्रिये प्रवृत्ती भुलली, वाचा प्राणा चुकली, ऐसे आपांपरी होती झाली शरीरग्रामी.
इंद्रिय विषयांकडे धावण्याचे विसरली होती व वाचाही प्राणास मुकली होती, म्हणजे बंद पडली होती. याप्रमाणे शरीररूपी गावात दुर्दशा झाली होती.
तिये आघवीची मागुती, जिवंत भेटली प्रकृती, आता जिताने श्रीमूर्ती जाहले मिया.
ती बुद्धी, मन व इंद्रिये सर्वच पुन्हा टवटवीत होऊन आपल्या मूळ पदावर आली. आता श्रीकृष्णा यांना जिवंतपण प्राप्त झाले आहे. म्हणजे ही आपल्या स्वभावावर येऊन आपापली कामे करावयास लागली आहेत.
कृष्णरूप दिसताच अर्जुन आनंदला. विश्वरूप मावळल्यावर अर्जुनाला काय दिसलं त्याचे वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की सूर्य मावळल्यावर आकाशात चांदण्या दिसू लागतात तशी अर्जुनाला पृथ्वी दिसू लागली. आता अर्जुनाला लढण्याचं मैदान जे कुरुक्षेत्र ते दिसू लागलं. दोन्ही बाजूला नातलगांचा समुदाय युद्धाच्या आवेशाने उभा असलेला त्याला दिसला. ते वीर अस्त्रशस्त्रांच्या समुदायांचा वर्षाव करत असलेले त्याला दिसले. वास्तविक गीतोपदेश झाल्यानंतर जेव्हा अर्जुनानं टाकून दिलेलं शस्त्र पुन्हा हातात घेतलं, युधिष्ठिर आपल्या चारही बंधूंसमवेत भीष्मांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा आपल्या रथावर आरूढ झाला, त्यावेळी युद्धाला सुरुवात झाली. परंतु ज्ञानदेवानी पहिल्या अध्यायात सुद्धा दोन्ही पक्षांकडील शंखवादन झाल्यावर युद्ध सुरू झाले असून दोन्ही सैन्यातील वीर शस्त्र वर्षाव करू लागले असं म्हटलं होतं. तेथे बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर प्रलयात जलधर अनिवार्य का. त्यावेळी प्रलयकाली मेघ ज्याप्रमाणे अनिवार्य वर्षाव करतात त्याप्रमाणे धनुष्य धारण करणारे योद्धे बाणांचा एकसारखा वर्षाव करू लागले असं त्यांनी पहिल्या अध्यायात म्हटलं होतं. तीच कल्पना त्यांनी वीर वर्षताती शस्त्रास्त्र संघाटवरी येथे पण केलेली आहे. अर्जुनाला दोन्ही सैन्यातील वीर शस्त्रांचे प्रहार करत असताना दिसले. तया बाणांच्या मंडपा आतू तैसाची रथ देखे निवांतू. बाणांचा इतका वर्षाव होत होता की त्यांचा जणू मांडवच तयार झाला होता. त्या मांडवामध्ये रथ स्थिर होता व श्रीकृष्ण हातात लगाम घेऊन घोडे हाकण्याच्या तयारीत उभे असलेले त्याला दिसले. तसेच अर्जुन खाली उभा होता. पहिल्या अध्यायात ज्ञानदेवाने सांगितलं होतं की मग अत्यंत उद्वेगला न धरत गहीवरू आला, तेथ उडी घातली खाला रथोनिया. अर्जुनाच्या मनात करुणा दाटून आली व त्याने शस्त्र टाकून रथातून खाली उडी घेतली व मी लढणार नाही असं सांगून स्वस्थ राहिला होता. विश्वरूप दर्शनानंतर त्याला दिसलं होतं की म्हणे केवणे गगन होते ते कवणे नेले पा केऊ ते ती चराचर भूते काय जाहले. आकाशाचाही ठाव त्याला लोपलेला दिसला. सर्व चराचर भूताने व्याप्त असलेली सृष्टी त्यावेळी त्याला दिसत नव्हती. दिशांचेही ठाव हरपले होते. तैसी गिळलेली विश्वरूपे प्रपंच रचना, जणू काही विश्वरूपानं प्रपंच रचनाच गिळून टाकलेली होती. पण विश्वरूपाचा पडदा बाजूला झाल्याबरोबर त्याला पुन्हा तो युद्धाचा देखावा दिसू लागला. आपण खाली उभे असून हातात घोड्यांचे लगाम घेऊन उभे असलेले श्रीकृष्ण त्याने पाहिले. ज्ञानदेवानी येथे अर्जुनासाठी वीरविलास म्हणजे अत्यंत पराक्रमी असं विशेषण वापरलेलं आहे. पराक्रम हा त्याच्या हातचा खेळच होता, तरीही त्याने शस्त्र टाकून दिलं होतं आणि विश्वरूप पाहून तर त्याची गाळणच उडाली होती. चैतन्य तरी वाचते की नाही असं त्याला वाटू लागलं होतं.
पण कृष्णरूपात भगवंतांनी विश्वरूपाचा पसारा गुंडाळून ठेवल्यावर मग म्हणे जे आलो ऐसे जाहले आता, आपण आता जगलो, जिवंत आहोत असं त्याला वाटू लागलं. नंतर ज्ञानदेवांच्या अर्जुनाने पहिली आपली स्थिती कशी झाली होती ते वर्णन करताना म्हटलं आहे की माझे ज्ञान बुद्धीला सोडून गेलं होतं, ते जणू काही भ्रमरूपी अरण्यात भटकत होतं आणि मन अहंकारासह परागंदा झालेलं होतं. इंद्रिय विषय विसरली होती, वाणी मुकी झाली होती, अशी शरीराची दुर्दशा उडालेली होती. पण कृष्णरूप पाहताच शरीराचे भान परत आले. विश्वरूप पाहताच सृष्टीचा देखावा जो मावळला होता आता तोच सर्व सृष्टीचा देखावा अर्जुन पुन्हा पाहू लागला. अशा तऱ्हेने ज्ञानदेवानी वर्तुळ पूर्ण केलेले. अर्जुन पुढील श्लोकात कृष्णरूप पाहून काय वाटलं त्याचं वर्णन करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.